भुसावळमध्ये हॉटेलमध्ये घुसून गोळीबार, तरुणाचा मृत्यू, घटनेचं थरारक सीसीटीव्ही फुटेज समोर. भुसावळ KDM news प्रतिनिधी. भुसावळ शहरातील एका हॉटेलमध्ये अचानक घुसलेल्या दोन अज्ञात हल्लेखोरांनी गोळीबार केला, ज्यामध्ये एक तरुण मृत्युमुखी पडला. हा थरारक प्रकार हॉटेलच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून, त्याचे फुटेज सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. घटना घडली असलेल्या हॉटेलमध्ये दोन आरोपींनी अचानक प्रवेश केला आणि थेट लक्ष्य ठरवलेल्या तरुणावर गोळीबार केला. हल्ल्यानंतर ते तिथून पळून गेले. या घटनेत तरुणाचा जागीच मृत्यू झाला. सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपींना हॉटेलमध्ये प्रवेश करताना आणि गोळीबार करताना स्पष्टपणे दिसत आहे, ज्यामुळे घटनेची नोंद करण्यात पोलिसांना मदत झाली आहे. घटनेची गंभीर दखल घेत भुसावळ पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला असून, हल्लेखोरांच्या शोधासाठी विशेष पथकाची नेमणूक केली आहे. पोलिसांकडून सीसीटीव्ही फुटेज आणि इतर साक्षीदारांच्या आधारावर आरोपींचा शोध घेतला जात आहे. या थरारक घटनेमुळे शहरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. हल्लेखोरांचा तपास लवकर सुरू होईल, अशी आशा व्यक्त केली जात आहे.